दिवाळीमध्ये अजून एक बेस्ट फराळाचा पदार्थ तो म्हणजे गोड शंकरपाळे, आणि तेही कसे हवे, प्रॉपर गोड, व्यवस्थित आणि खुसखुशीत, म्हणजे तोंडात टाकल्यावर तो चावला गेला पाहिजे, ना की तो कडक असला पाहिजे. असे मस्तपैकी खुसखुशीत, खमंग आणि प्रॉपर गोड असणारे शंकरपाळे कसे करायचे चला बघूयात. तर त्यासाठी इथे घेतलेलं आहे एक वाटी दूध. थंड दूध आहे त्यामुळे थोडंसं गरम करून घेणार आहोत आणि त्यामध्ये घालायचे आहे जितकं दूध तितकी साखर. जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक सव्वा वाटी साखर टाकू शकता. ही साखर दुधामध्ये घालायची आहे आणि अगदी हलकं ते, अ, विरघळवून घ्यायचं आहे गॅसवर, म्हणजे मग थोडंसं कोमट झालं दूध की साखर पण त्यामध्ये छान विरघळते आणि थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला, अ, शंकरपाळ्याचं पीठ त्यामध्ये भिजवायचं आहे. तर इथे साखर विरघळलेली आहे, दूध पण कोमट झालेलं आहे, म्हणजे जसं फ्रीजमधून काढतो ना आपण तसं दूध नकोय, तर कोमट असलं पाहिजे, म्हणून मग त्यामध्ये साखर अशी छान विरघळून. आता हे दुधाचं मिश्रण जेव्हा कोमट होईल म्हणजे थंडलाच, अ, जवळपास बरोबर, तेव्हा आपल्याला शंकरपाळ्याची कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे घेतलेलं आहे, ज्या वाटीने साखर मोजली, ज्या वाटीने दूध मोजलं त्याच वाटीच्या अंदाजाने चार, अ, वाट्या टाकलेल्या आहे इकडे मैदा, आणि त्यामध्ये अगदी किंचित मीठ घालायचं आहे, कारण मीठ जर गोडाच्या पदार्थांमध्ये घातलं तर त्याची चव एन्हान्स होते, वाढते, त्यामुळे मीठ घालायचं. आणि गरम केलेलं तूप आहे हे, तर ते साधारण दोन पळ्या टाकलेलं आहे, त्याच्यामुळे पण, अ, जो शंकरपाळ्याचा खुसखुशीतपणा आहे तुपामुळे तो वाढतो. तर तूप टाकल्यावर लगेचच हात लावायचा नाही, कारण तूप गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या मदतीनेच आपल्याला पीठ हलवून घ्यायचं आहे. मग आपल्याला जेव्हा वाटेल की ते थंड जर झालेलं आहे, आता आपण हात लावू शकतो, तेव्हाच हात लावायचा, नाही तर मग हाताला चटके बसण्याची शक्यता असते. आता काय करायचं, हाताने सर्वात आधी पीठ आणि तूप एकमेकांना असं छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये जे दूध आणि, अ, साखर यांचं मिश्रण केलं होतं त्या, अ, ते टाकून क-, पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, अ, म्हणजे यामध्ये वरून कोणतंच एक्स्ट्राचं पाणी लागलेलं नाही, फक्त जे दूध आणि साखरचं मिश्रण बनवून ठेवलं होतं तेच इथे लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने हाताला जसा गोळा बनत असेल तेव्हा समजायचं की आता मिक्स करून झालेलं आहे, आता भिजवायला घ्यायचं. तर थोडं थोडं दूधचं मिश्रण घालत, अ, इथे कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळ पण नाही, पण असे हे बघा इतपत घट्ट करायची आहे, कारण अजून आपण ते अर्धा तास मुरू देणार आहोत, भिजू देणार आहोत. त्यानंतर मग आपल्याला शंकरपाळे लाटायचे आहेत. मग ते साखर आहे त्याच्यात, बरोबर, त्यामुळे ते अजून जास्त कडक होतात. म्हणून मग एकदम पण सुरुवातीला जास्त कडक नाही ठेवायचं, झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर लाटायला घ्यायचे आहे शंकरपाळे. खरं तर पीठ भिजवायला पण एवढं काही वाटत नाही, तेवढं तळायला पण नाही, जेवढं आपल्याला लाटण्यासाठी बळ लागतं गोड शंकरपाळ्यांना. खारे शंकरपाळे काय झटपट लाटून तयार होतात. आता इथं आपल्याला लेयरचे शंकरपाळे करायचे आहेत, जरा छान दिसतात आणि खुसखुशीत पण होतात. म्हणून मग काय करायचं, एक गोळा घ्यायचा आहे, तो थोडासा मळायचा, जेवढा मळला जाईल तेवढा, कारण हे पीठ खूप जास्त असं सॉफ्ट होत नाही, मळलं जात नाही, हरकत नाही, कारण आपण त्याच्या बॉ बॉर्डर कटच करतो, त्यामुळे खूप पण मेहनत यामध्ये घालवायची नाही. आता एक साधारण जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला लेयर हवे आहेत, त्यामुळे काय करायचं, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने त्याला फोल्ड करायचं आहे. एक मोठी पोळी लाटून घेतल्यानंतर तिला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि मग तुम्हाला किती जाडीचे शंकरपाळे हवे त्यानुसार पुन्हा एकदा ते तेवढे जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे काय होईल, जेव्हा शंकरपाळे तळून होतात ना तेव्हा त्याला लेयर येते, खस्ता होतात ते आणि चवीला खूप छान लागतात. खुसखुशीत म्हणतो ना आपण, आणि मग असे खुसखुशीत शंकरपाळे चहासोबत मस्त बुडवून ठेवायचे आणि ते चमच्याने खायचे. लहानपणी आमचा हाच नाश्ता दिवाळीमध्ये असायचा की चहा केला की त्यामध्ये गोड शंकरपाळे टाकायचे आणि मग नंतर चमच्यात मस्त घेऊन खायचे. तुम्ही पण केलं होतं का असं कमेंट, किंवा अजून पण करता का कमेंट करून नक्की सांगा. सर्वात आधी आता बॉर्डर कट करून घेणार आहे. त्या बॉर्डर तुम्ही पुन्हा एकदा गोळा करून परत त्याची पोळी लाटून घेऊ शकता किंवा तशाच त्या कट करून त्याचे शंकरपाळे तळून घेऊ शकतात. आता तुम्हाला किती जाड म्हणजे किती मोठे पाहिजे शंकरपाळे त्यानुसार काप करून घ्यायचे आहेत. तर आम्ही इथे मीडियम साईजचेच करणार आहोत. तर आता हे सुद्धा कट करून घेत आहोत. मग कट केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कितपत ते जाड ठेवायचे आहेत. तुमच्याकडे दिवाळीचे कोणते कोणते पदार्थ करून झाले, सुरुवात केली का फराळाला, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओज जर आवडत असेल चॅनलवरचे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इतपत जाडीचे आम्ही ठेवलेले आहेत शंकरपाळे. आता हे काय केल्या केल्या लगेच तळायचे नाही, त्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हलकंसं कापड त्याच्यावर अंथरायचं आहे आणि अर्धा एक तासाने तुम्ही तळू शकतात. तर इथे जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता शंकरपाळे तळून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, तुपाचा पण वापर करू शकता, पण आम्ही इथे तेलच वापरणार आहोत, कारण काय थंडी असेल कधी तर ते तेल तूप जे वापरतो ते थिजतं, त्यामुळे त्याची चव एवढी काही खास लागत नाही, म्हणून मग तेलच आम्ही वापरणार आहोत. तेल व्यवस्थित तापू द्यायचं. जर तुमचं तेल व्यवस्थित तापलेलं नसेल आणि शंकरपाळे तुम्ही टाकले तर ते विरघळण्याची पण शक्यता असते. एक शंकरपाळ्याचा तुकडा तेलामध्ये टाकायचा, तो जर लगेच वरती आला तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
आता इथे पसरट कढई आहे माझी स्टीलची, त्यामुळे भरपूर त्यामध्ये शंकरपाळे बसलेले आहेत. तर हलवत हलवत राहायचे, हलवले नाही तर मग ते खालून जळण्याची शक्यता असते. आणि इथे स्टीलची कढई आहे त्यामुळे तशी जाडच आहे, काही प्रॉब्लेम नाही, जळत नाही. तर झाऱ्याच्या मदतीने हलवून घेत आहोत. अगदी खूप पण गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आणि खूप कडकडीत जर तेल असेल आणि गॅस पण मोठा असेल तर ते टाकल्या टाकल्या लगेच बाहेरून लाल होतील पण आतून मात्र कचरट राहतील, तसं आपल्याला करायचं नाही. आणि आपल्याला जेव्हा वाटतंय त्याचा हलकासा गोल्डन कलर यायला लागलेला आहे तेव्हा ते काढून घ्यायचे, कारण त्यामध्ये तेल असतं. आपण काढून ठेवल्यानंतर सुद्धा ती प्रोसेस जी असते तळण्याची ती चालू असते. म्हणून मग इथं बघा हलका ब्राऊन कलर झालेला आहे तर काढून घेतले लगेच. तेल नितरून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरवर ठेवायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल ॲब्झॉर्ब होईल. आता याचा रंग जरी इतका फेंट दिसत असला तरी थोड्या वेळाने तो डार्क होईल, कारण त्यामध्ये तेल आहे आणि ते प्रोसेस चालू असते, म्हणून मग त्याचा रंग बदलतो. म्हणून मग तेलातच जास्त ते लाल करायचे नाहीत. तर इथे सगळे शंकरपाळे बनून तयार झालेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि लेअरसुद्धा आलेले आहेत. छोटे छोटे शंकरपाळे केलेले आहेत, मुलांना पण खायला टिफिनमध्ये किंवा असं ते खातात वाटीत घेऊन तर ते बरे पडतात. तर हे बघा बाजूला मुलांची लुडबुड सुरू झालेली आहे. तर लेअर बघू शकता आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हाला पण दिवाळीमध्ये शंकरपाळे करायचे असतील तर रेसिपी नक्की फॉलो करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला झटपट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. पुन्हा भेटूयात नवीन एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि दिवाळीचा फराळ एन्जॉय करा.